लोकसभा निवडणुकीचे वारे देशात वाहायला लागले, तशातच अजितदादांना ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा दणका बसलाय. ते म्हणजे अजितदादांना लोकसभा निवडणुकीत एके ठिकाणी घड्याळ हे निवडणूक चिन्ह वापरता येणार नाहीये. आता हे प्रकरण नेमकं काय ते समजून घ्यायचंय या व्हिडिओतून, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. त्याचं झालं असं की पहिल्या टप्प्यात होणाऱ्या Lakshadweep मधल्या लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं घड्याळ हे चिन्ह वापरू नये असे निर्देश निवडणूक आयोगानं दिलेत. त्यामुळे अजित पवारांना लोकसभा निवडणुकीआधी मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. तुर्तास महाराष्ट्र आणि नागालँडमध्येच घड्याळ हे चिन्ह वापरायला अजितदादांना परवानगी देण्यात आली आहे. त्यासाठी सुद्धा अजितदादांना सर्वोच्च न्यायालयानं एक अट घातली आहे, ती म्हणजे पक्षाच्या चिन्हाबाबत प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याची जाहिरात अजितदादांना त्यांच्या सर्व प्रसिद्धी पत्रकांमध्ये, मराठी इंग्रजी वर्तमानपत्रांमध्ये त्यांना द्यायला सांगितलेली आहे. खरं तर sharad pawar विरुद्ध ajit pawar हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांतर्गत जो संघर्ष आहे किंवा जो वाद आहे तो केंद्रीय निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यानंतर आता थेट सर्वोच्च न्यायालय दरबारी पोहोचलाय. त्यामुळे केंद्रीय निवडणूक आयोग आणि नार्वेकरांनी जरी पक्षाचं नाव, चिन्ह आणि झेंडा अजित पवारांना दिला असला तरी sharad pawar गटानं त्यांच्या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि त्यावर सुनावणी करतानाच सर्वोच्च न्यायालयानं शरद पवारांसाठी दिलासादायक एक बातमी होती, ती म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस हे निवडणूक आयोगानं दिलेलं नवं चिन्ह येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांसाठी राखीव ठेवण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोगाला दिले होते. पण अजितदादांना मात्र घड्याळ चिन्ह वापरताना हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा उल्लेख करण्यास सांगितलं होतं. याशिवाय अजित पवार गटाला सुद्धा येत्या निवडणुकीचं वर्ष पाहता नव्या चिन्हाचा विचार करण्याचा सल्ला सुद्धा सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी एका सुनावणीवेळी दिला होता. आता पुन्हा मुद्द्याकडे येऊयात. देशात लोकसभेच्या 543 जागांसाठी 7 टप्प्यांमध्ये मतदान होत आहे. यात पहिल्या टप्प्यात Lakshadweep मध्ये लोकसभेसाठी मतदान होणार आहे. बरं, Lakshadweep मध्ये अजित पवार यांच्या पक्षाचे उमेदवार युसुफ टीपी यांना मात्र घड्याळ या निवडणूक चिन्हावर येती लोकसभेची निवडणूक लढता येणार नाहीये. त्यांना दुसऱ्या चिन्हावर ही निवडणूक लढवावी लागणार आहे, कारण निवडणूक आयोगाकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा अर्ज उशिरा दाखल झाला आणि त्यामुळेच निवडणूक आयोगानं हा निर्णय दिल्याचं कळतंय. दरम्यान दुसऱ्या टप्प्यापासून ते सातव्या टप्प्यापर्यंतच्या निवडणुकांमध्ये अजित पवार गटाला घड्याळ चिन्ह वापरता येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र आणि नागालँडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजेच अजित पवार गटाला लोकसभा निवडणुकीमध्ये घड्याळ चिन्ह वापरता येणार आहे. इथल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये अजित पवार गटाचे म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रत्येक उमेदवार हे घड्याळ निवडणूक चिन्हावरच रिंगणात उतरतील आणि यासाठीच त्यांनी एक अर्ज सुद्धा दाखल केला होता.
चिन्ह आदेश परिच्छेद 10 नुसार निवडणुकांची अधिसूचना निघाल्यानंतर जास्तीत जास्त तिसऱ्या दिवशी कॉमन चिन्हाचा अर्ज ग्राह्य धरला जात असतो. पण हा अर्जच उशिरा गेल्यानं पहिल्या टप्प्यातील मतदारसंघांसाठी हा अर्ज ग्राह्य धरला गेलेला नाहीये. त्यामुळे Lakshadweep मध्ये अजितदादांच्या उमेदवाराला दुसऱ्या चिन्हावर निवडणूक लढावी लागणार आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय सामाजिक बातम्यांचे अपडेट्स पाहण्यासाठी esakal.com या आमच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. सकाळचं यूट्यूब चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ आपण फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.